हाय सगळ्यांना. तर बघा माझा चॅनल भरपूर दिवस झाला बंद आहे आणि तर एका ताईने पण कमेंट केली ती, ताई चॅनलला व्हिडिओ टाक, भरपूर दिवस झाला चॅनलला व्हिडिओ नाही आहे. तर बघा त्याचं कारण पण तसंच आहे. माझा चॅनल म्हणजे चॅनलवरती व्हिडिओ माझे नव्हते. काल सात दिवस झाले, आठवडाभर चॅनल बंद होता, कारण थोडासा चॅनलला प्रॉब्लेम होता म्हणून व्हिडिओ काय टाकू शकत नव्हते मी. आणि असं आधीमध्ये बनवले होते दोन तीन, ते मी दुर्गाच्या चॅनलला टाकले बघा आणि एक ह्यांच्या चॅनलला टाकला. मग परत काय मी रोजच्या रोज व्हिडिओ घेतला नाही, मला पण तेवढाच आरामही भेटला. घरातलं आपलं करत करत का दिवस जायचं काम करत करत. पण आता चॅनल पण चालू झाला आहे, म्हणलं चला आता व्हिडिओ टाकावं. बऱ्याच जणांना वाटत होतं ताई व्हिडिओ टाकत नाही चॅनलला, तर चॅनलच बंद पडला होता म्हणून काय व्हिडिओ मी टाकू शकत नव्हते बघा. आणि आता झालाय चालू, आता रोजचे रोज व्हिडिओ माझे ब्लॉग येतील. घरातलंच रुटीन बघा आहे तेच. आता मुलींची शाळा पण चालू होईल. ओम पण शाळेत टाकायचा आहे बघा, त्याचं पण ॲडमिशन घेतात ह्यांनी, भरपूर दिवस झालं बघतात, पण बघू आता आज उद्या नाव देतात. त्या दिवशी चौकशी करून आलते बघा ह्यांनी. आणि राधूची शाळा भरायची सोळा तारखेला, राधूचा बड्डे आहे अकरा तारखेला बघा. आणि दरबारीने दोन तीन दिवस आधीच बड्डे होतो. तिला लय हौस असते राधूला शाळेत बड्डे करायचा म्हणून, चॉकलेटी वाटून, पण शाळेला सुट्टी असते त्याच्यामुळे राधूचा बड्डे काय शाळेत होत नाही. दुखतंय बघा, जरा थोडं मोठ्याने बोलायला लागलं ना तर शिरा दुखतात, हाडकं दुखतात, तिथलं हाडूक लय दुखतंय, चमका निघतात, म्हणून काय जास्त बोलता येत नाही. आणि दुर्गा पण आहे माझ्यापाशी. मग स्वयंपाकी झाले, धुणं हे झाले, मला फक्त आता भांडे घासायच्यात. फरशी पण मी रात्रीच पुसली होती. आणि ह्यांनी गेला बाहेर बघा. आणि दुर्गा मग अभ्यास करते, राधू ओम त्रिशा जवळजवळ एक तास झाला अभ्यास करतात, बसल्या शांत. म्हणलं बाहेर काय जाऊ नको खेळाय. आणि सगळे वह्यांचे कागद फाडून टाकल्यात मुलांनी. ओम कुठं आहे का?
गणिताचा नाही अभ्यास करायचा.
तर इथं अभ्यास करत बसला. त्रिशाला म्हणलं बस आपलं इथंच. तिची मम्मी त्याला सोडून गेली इथं, मग बसले एकामेकाला शिकवत बसल्या तिथं.
नाही.
होय हम्म हे राधा काय काढते?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, दहा, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, चौदा, चौदा.
गणित गणित करते. आणि दुर्गा मग ह्यांच्या मध्ये मध्ये करते बघा. पेन्सिल घेते, फुंडलं घेते, त्यांच्या वह्यावर मध्येच रेषा वडते. तर राहायला आल्या ते सामान आणलं इकडं पसारा, तर मध्येच रेषा वडते बघा. आणि मग राधू तिला करते, चिडते. दुर्गा पण लय खोडपत्रे. तुझं पान कुठं या? तुला लिहायला दिलेलं कुठं आहे? दुर्गा एक काढते, लय भारी काढते. एक काढते, एक तू बोलून दाखवते बाबू सगळ्याला.
उंदीर मामा.
ओ नुसते खुना खुने करते, हो करते नुसते.
कोणता उंदीर?
कोणी काय नाही ना दिलं, पेन्सिल पाटी म्हणा, परत वही, लगेच हो करते, मला नाव सांगते त्यांचं. काय झालं? सगळा कचरा केलाय. म्हणलं करा काय एकदाच करायचं ते परत झाडताय ना.
बघ माझ्याकडे केवढे जायचं ते खूप भीतीमध्ये दिसत होते ना.
आताच झाडलो होतं. काय गेलं पेन्सिल गेली खाली, आता नाही निघत ते पेन्सिल, नाही निघत आता.
त्रि
छोटं लाकूड आणून काढावं लागन असलं जवळ तर.
त्रिशा, तुझं नाव काय
हाय का कशी बघती या. एकदा पेन्सिल पण गेलत म्हणून तशी बघत होती.
त्याच्या पुढं? त्रिशा, अग माझ्याकडे केवढे बघायचे.
गावली वे कुठं होते का हातात होते? खरं सांग कुठं होते, मी पण नाही बघितलं.
हो.
तुझं बोट सहजच बसलंय काढाय, मी बघितलंच नाही जे हातात होते का तिथनंच काढलं. तुम्ही बघितलं असलं तर नक्कीच कमेंट करून सांगा बरं.
ओम दुर्गाचे घेतले काय काय ओय ओय
होय तर चला आता घेते आपलं हे करून भांडे घासून घ्या म्हणलं. आणि काय दुखतंय मला तर ह्याच्या काय कळाना उपाय, मला काहीतरी सांगा गाड्या तुम्ही. काय होतंय?
अगं बघ की त्याला बोलली दुर्गाचे पण आहेत त्याच्यात निम्मे निम्मे पण.
हे नुसता चिडचिड करतो, त्याला नाही एखादी वस्तू भेटली की असंच रागवतो, लयच भास करतो. काय झालं तुला? सामान पप्पांना वेगळं आणायला आपण, थांब वेगळं आणायला. हा रडू नको सारखंच, तसलं तोंड करू नको. मला लागन बाबा, ह्यांच्यापासून एक लय जपून राहावं लागतंय. एक तर कालच दुर्गाने धक्का हाणला इथं, हात लागला त्याचा, कोपूर बघा लय दुखतंय. आणि राधूच्या पण नकाला नकोरडं काय म्हणतात ना ते झालंय बोटाला, आठवडा झाला ती पण रडते सारखं, असं टम सुजलंय असं मधलं बोट बघा. तिला पण नेलतं हॉस्पिटलमध्ये, पण अजून एकदा नेवा म्हणलं, बघू काय झालं तर झालं. गोळ्या औषधाने हाय ते गोळ्या औषधं त्याने काय काय होत नाही. काय झालं कोणास ठाऊक, तुम्हाला दाखवलं पण होतं तिच्या व्हिडिओमध्ये, दाखवते तरी पण. आणि इथं अजून सूज आहे बघा, लय ताप होतो, त्रास होतोय मला ह्याने. आणि डाग पण लय दिसतोय, व्हिडिओ तर एवढा दिसत नाही, पण असा तर लय काळा काळा डाग दिसतोय बघा. आणि खपली पण पडा नाही ह्यातले, हे पण दुखते, सूज काय वसरा नाही थोडे अजून. आणि खोलगा पण पडलाय, काय म्हणता कायमचाच खोलगा राहणार, सगळं हे झालंय तोंडाचं हे झालंय फार. आणि डोकं धुवायचंय, किती दिवस झालं पडल्यापासून डोकं धुतलं नाही, लय मळ झालाय, लय अडाणी होतंय. तर वाटतंय दोन तीन दिवसासाठी अजून कशाला नाही का हाताने काहीतरी व्हायचं, दुखात पाणी गेला. तशी खपली धरली, मला ताय म्हणल्या तेल सोड, पण केस सुद्धा लागून देणार नाही इथं. बघू आता उद्याच्याला म्हणलं तेल सोडून ह्याच्यावरती डोकं धुवा, केस आहे लय मळ झालाय, भरपूर दिवस झाला डोकंच धुतलं नाही बघा शॅम्पूला, ते येड्याने होतंय, खाजवतंय डोकं असं येड्याने होतंय उगाच.
तर आणि मला सांगा, मी ना घरातल्या घरात व्हिडिओ काय बनवू वेगळं असं तुम्ही सांगा, मी बनवते. आणि तुम्हाला पण कंटाळा येतो असं नाही का, व्हिडिओ नुसतं घरातलंच बघून बघून कंटाळा येतो. तर नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करावा म्हणलं. बघू काय असेल ते उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला. आणि तुम्ही पण सांगा, मी माझं मी तर सांगतेच, पण तुम्ही पण नक्कीच सांगा मला कमेंट करून. आणि रात शाळा भरला तर रोज आता लवकर उठायचं, मुलांचा डब्बा हे आता तो पण शाळेला, शाळेचा टाईम वेगवेगळा अजून. राधू तर सकाळच्या परे जाते. आणि आता बघू ओमला म्हणते विपीला टाका ओमला शाळेमध्ये, आणि तिथं मग म्हणजे नाही का दुपारपर्यंत शाळा असते, नाही तर का चार पाच वाजेपर्यंत असते बघा. तेवढंच मग ओम पण हुशार होईल. असा पण अभ्यास करतो, पण येड्यावाने करतो थोडं काय झालं की. पण आता बऱ्यापैकी बरा चांगला वाचतोय, लिहितोय पण. मग जरा बाराखडी पाठ नाही त्याची, म्हणलं त्याच्या जरा भर घालावं कर. ह्या आठवड्यात म्हणजे ह्या दोन आठवड्यात त्याला शिकवलंच नाही काय. तशी राधू शिकवते, मी पण शिकवते, पण मी आजारी असल्यामुळे राधूने पण नाही शिकवलं आणि मी पण नाही. म्हणलं त्याचा पण थोडा अभ्यास घ्यावा अजून चार पाच दिवस, तेवढीच बाराखडी पाठ करून घ्यावं म्हणलं त्याच्याकडनं, तेवढाच हुशार होईल. शाळेत जायला लागला तर मग आपोआप तर हुशार होत्यातच. राधू तर शाळेत जायला लाग लागल्यापासून इंग्रजी खडाखडा वाचते, म्हणजे तशी आधीमध्ये गुत्ती पण वाचते. मी तर तिला इंग्रजीचं वाचाय काय शिकवलं नव्हतं. शाळेत तिथं टाकली पहिलीला बारामतीला, ती हुशारच झाली बघा. म्हणजे पहिलेपासून येतच आहे, म्हणजे राहायला आल्यापासून. तसंच ओमला पण जरा हुशार करायचा आहे. राधूचा तरी मी अभ्यास घेत नाही, तरी पण हुशार आहे. तर असं आता शाळा भरण, रोजचं रुटीन हे हेच बघा. एखाद्या व्हिडिओत काहीतरी वेगळं दिसन, उद्यापासून दाखवते. आठ उद्या आधी हाय तसं डोक्यात काहीतरी करावं म्हणून. तर बघू वेळ भेटल्यानंतर करेल. आणि मला ना खरंच कमेंट करून सांगा बरं का, म्हणजे मी वाट बघते तुमच्या कमेंटची. इथं ना वॅसलीन लावल्यावर बघा पाणी जात नाही असं मला एक जणांनी सांगितलं. आणि तेल लावलं, तेलाने तर नाही जात, पण वॅसलीन लावल्यानंतर काय होतं का नाही मला तेवढं नक्की सांगा. कारण मला ना जरा डोकं स्वच्छ करायचं आहे, मळ झाला आहे केसामध्ये लय, भरपूर दिवस झालं डोकं धुतलं नाही. मला नक्कीच सांगा. आणि अजून दुसरा काय उपाय असला तर ते पण सांगा. तशी खपली धरली पण भीती वाटते थोडंसं अजून आतमध्ये ते दुखतंय ना, थोडं पाणी गेलं तरी लगेच ते असं घाण होते, पोहे धरल्यासारखं होतं या, म्हणून मी भीते त्याला. पण आता असं कितीक दिवस राहायचं, आता हे जखम जरा खोल आहे त्याच्यामुळं टाईम तर लागणारच ते भरून यायला, तेवढं सहन तर करावं लागेल. नक्कीच मला सांगा कमेंट करू, तुमच्या कमेंटची वाट बघते मी पण. अजून दुसरं काय लावायला असलं त्याच्यावरती तर तेवढ्यापुरतं पाण्याने काय होऊ नाही जाऊन, तेवढं मला सांगा. तर चला आता व्हिडिओ लय मोठा होतोय, इथं चेंज करते. आणि माझा व्हिडिओ आता थोडा दिवस काय चालायचं नाही, कारण भरपूर दिवस झालं, सात दिवस झालं व्हिडिओ नव्हता चॅनलला, त्याच्यामुळं लिंक तुटली व्हिडिओची बघा. तसं पण चालायचं कमीच येतं या. तर चला इथंच एंड करते, बाय.